Kiran Sarnaik. Kiran Sarnaik.
धन्यवाद धन्यवाद सभापती महोदय. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसपासून शासन निर्देशानुसार वर्ग अकरावीचे प्रवेश ऑनलाईन केंद्रीय पद्धतीने करण्यात येत आहेत. सन्मान्य सभापती महोदय, परंतु यामध्ये अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जसे सुरुवातीला नोंदणी करताना सर्व्हर सुरळीत चालत नव्हते, शुल्क भरण्यास अडचणी येत होत्या व आता प्रवेशाच्या वेळी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपल्या गावातील शाळेत किंवा परिसरातील शाळेत प्रवेश मिळत नाहीत. गुणवत्ता यादी, जात संवर्गानुसार आरक्षित जागा व उपलब्ध कमी जागा इत्यादी कारणाने प्रवेश मिळालेले नाहीत. तसेच तांत्रिक अडचणीमुळे देखील विद्यार्थ्यांचे प्रवेश वेळेवर होत नाहीत व परिणामी शैक्षणिक सत्र विलंबाने सुरू होत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती निर्माण झालेली आहे. तरी या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास विनंती करतो की आपण या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील त्रुटी तात्काळ दूर करण्यात यावी किंवा सदर प्रवेश प्रक्रिया यावर्षी पूर्वीप्रमाणेच ऑफलाईन पद्धतीने करण्यात यावी, ही माझी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास विनंती आहे.